Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. संकेत भासे म्हटलं की karjat शहरात विकासाची उधळण करणारा एक तरुण चेहरा. अनेक संकल्पना डोक्यात ठेवून शहराच्या विकासाचा आराखडा बनवण्यासाठी संकेत भासे यांनी आमदार Mahendra Thorve यांच्या माध्यमातून अनेक प्रयत्न केले. संकेत भासे हे त्यांच्या कार्यामुळे नगराध्यक्ष होणारच यात कोणताही किंतु परंतु नसताना आरक्षण प्रक्रियेमुळे त्यांना माघार घ्यावी लागली. पण राजकारणात काही गोष्टी आपल्या हातात नसतात, मात्र शहराचा विकास आपल्या हातात आहे असं म्हणत संकेत भासे पुन्हा एकदा काम करण्यासाठी सज्ज झाले. karjat शहरात अनेक ठिकाणी रस्त्यांवर स्पीड ब्रेकरची मागणी करण्यात आली होती. नागरिकांची ही मागणी लक्षात घेऊन संकेत भासे यांनी karjat नगरपालिकेकडे पाठपुरावा सुरू केला आणि त्वरित स्पीड ब्रेकर बसवण्याची विनंती केली आणि अखेर त्या मागणीला यश आलं असून भरधाव वाहनांना आता चाप बसणार आहे आणि रस्त्यावर चालणाऱ्या नागरिकांची सुरक्षितता सुद्धा वाढणार आहे. नगराध्यक्ष पदापासून संकेत भासे यांना दूर राहावं लागलं असलं तरी शहरासाठी त्यांची काम करण्याची जिद्द अफाट आहे. त्यामुळेच संधी हुकली तरी नाही आराम, त्याच जोशानं पुन्हा सुरू काम असं संकेत भासे यांच्या बाबतीत म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.